लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पूर्णा येथे 21वी बौद्ध धम्म परिषदेला सुरुवात. परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री संजय बनसोडे यांची उपस्थिती. बातमी आहे पूर्णा परभणीहून. परभणी जिल्ह्यातील पूर्णा शहरात डॉक्टर BR Ambedkar स्मारक बौद्ध विहार समिती पूर्णा आणि भदंत उपाली थोरो यांच्या 41व्या स्मृतिदिनानिमित्त बौद्ध धम्म परिषदेचं पूर्णा येथे आयोजन करण्यात आलं आहे. या धम्म परिषदेस परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते बौद्ध विहाराच्या अजिंठा वेरूळ कमानीचे लोकार्पण सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे अध्यक्ष भिक्खू डॉक्टर लिची रॅन हे होते, तर प्रमुख पाहुणे भिक्खू करुणानंद महाथेरो, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक राग सुधा आर, उपविभागीय अधिकारी जीवनाथ डबकर, विभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील, तहसीलदार माधव बोथीकर, नायब तहसीलदार प्रशांत थारकर आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. यावेळी धम्म परिषदेला भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो संबोधित करताना म्हणाले की, जगाला शांतता संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांचे विचार संपूर्ण मानवजातीला योग्य दिशा देणारे असून ते अंगीकारल्यास आयुष्याचे सोने झाल्याशिवाय राहणार नाही. या धम्म परिषदेमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रकाश कांबळे, आचार्य मोहनराव मोरे, केशव जोंधळे, मोहन लोखंडे, मिलिंद कांबळे, हर्षवर्धन गायकवाड, अनिल कांबळे आदींसह विविध पक्षाचे, संस्थेचे, सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन दादाराव पंडित यांनी केलं. ही धम्म परिषद यशस्वी होण्यासाठी सिद्धार्थनगर, आंबेडकर नगर येथील नवयुवक तरुणांनी अथक परिश्रम घेतले.
सर, धम्म परिषदेला आले तुम्ही आज, कसं कार्यक्रम झाला, काय सांगाल, आयोजन कसं होतं?
पूजनीय भंते उपगुप्त महाथेरो यांच्या अथक प्रयत्नातून सातत्याने गेल्या 21 वर्षापासून या धम्म परिषदा त्या ठिकाणी होत असतात आणि या आज परिषदेला येण्याचा सन्मान मला उपगुप्त महाथेरो त्या ठिकाणी अतिशय भव्य दिव्य ही परिषद त्या ठिकाणी झाली. मी राज्य शासनाच्या वतीनं, राज्याचे मुख्यमंत्री, दोन कर्तबगार उपमुख्यमंत्र्यांच्या वतीनं आणि राज्य शासनाच्या वतीनं सुद्धा या धम्म परिषदेला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी मला उपस्थित राहता आलं. या कार्यक्रमाला माझ्यासोबत या भागाचे लोकप्रिय आमदार रत्नाकर गुट्टे साहेब, या जिल्ह्याचं पुढचं भविष्य राजेश विटेकर साहेब सुद्धा या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होते आणि हजारो बौद्ध बांधव, बौद्ध उपासक उपासिका सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी जे काही मागण्या वगैरे त्या ठिकाणी माझ्यासमोर मांडलेल्या आहेत समाजाच्या वतीनं, तर त्या मागण्या सुद्धा राज्य शासनाकडून ते करून घेण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांचं अपात्रतेचं प्रकरण आज सुरू आहे विधानसभेत, काय सांगाल, काय वाटतं?
हे बघा, ते न्यायालयीन प्रक्रिया आहे. विधानसभेचे अध्यक्ष अतिशय कर्तव्यदक्ष अध्यक्ष आहेत आणि खूप ज्ञानी आहेत, त्याच्यामुळं ते योग्य न्याय देतील असा मला विश्वास आहे.
बोल.
मराठा समाजाप्रती छगन भुजबळ तिरस्काराची भूमिका घेत आहेत म्हणून त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी शिंदे गटाचे आमदार.
गायकवाडांनी अशी मागणी केली शिंदे गटाचे.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे नेते, आमचे प्रेरणास्थान माननीय अजितदादा पवार साहेब त्यांच्याशी बोलतायत, बोलणार आहेत आणि मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भामध्ये हे सरकार ठाम आहे आणि कसल्याही परिस्थितीमध्ये या फेब्रुवारी महिन्यामध्ये विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला इतर जातीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही त्या ठिकाणी 100% आरक्षण देणार आहोत.
ओबीसी समाजाकडून मोठ्या प्रमाणावर आक्षेप दाखल करण्यात आले. आज हायकोर्टात पिटिशन दाखल करण्यात आली अधिसूचनेविरुद्ध.
हे बघा, ओबीसी समाजावर कुठलाही अन्याय होणार नाही याची सुद्धा दक्षता हे राज्य शासन, हे महायुतीचं सरकार आम्ही त्या ठिकाणी घेत आहोत.
थांबा ताई, थांबा.
आणि म्हणून कुठल्याही जातीच्या किंवा कुठल्याही धर्माच्या किंवा कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता आम्ही 100% मराठा समाजाचं आरक्षण बिल असेल, कायदा असेल, विशेष अधिवेशन घेऊन आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. धन्यवाद.
मनोज जरांगे पाटलांनी.
REPUBLICAN WARTA महाराष्ट्र न्यूजसाठी पूर्णा परभणी प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागनकर.